पावसचे स्वामी स्वरूपानंद आणि त्यांचे शिष्य स्वामी माधवनाथ जे पुण्यामध्ये स्थित होते आणि त्यांची सुशिष्य म्हणजे आदरणीय प्रातस्मरणीय डॉक्टर सुषमाताई वाटवे त्यांचं चरित्र वाचत आहे. त्यामध्ये आढळलेला हा एक दुसरा सुंदर पॅरेग्राफ, त्याच्यामध्ये अनेको सुंदर पॅरेग्राफ आढळले. तर आता इथे अवेलेबल आहे म्हणून मी तो एक पॅरेग्राफ तुम्हाला वाचून दाखवू इच्छिते. तो पॅरेग्राफ सगळ्यांनी ऐकावा असं मला वाटतं. ताईंकडे एक मुलगी यायची, जी मुलगी अमेरिकेमध्ये पंचवीस वर्ष स्थायिक झाली होती. ती मूळची पुण्याची होती, पण एकोणीसशे नव्याण्णव साली तिने ताईंचा अनुग्रह घेतला आणि तेव्हापासून दरवर्षी तेव्हापासून दरवर्षी एक दीड महिना ती पुण्यात येऊन राहायची. तर ताईंसमोर ध्यानाला बसण्याचा तिचा नियम होता. तर ती काय म्हणते ते ऐका. ती म्हणाली, माझी सगुणावर श्रद्धा नाही, मला निर्गुणाचा बोध करून घ्यायचा आहे. त्यावर ताई तिला समजावतात, म्हणजे सुषमा ताई तिला समजावतात, एकदम निर्गुणाचा बोध करून घेणे फार कठीण आहे. ध्यान मार्गात हठयोगापेक्षा राजयोग म्हणजेच भक्तिसहित योग हा जास्त चांगला आहे, जवळचा आणि त्या मानाने सोपा मार्ग आहे. ज्ञानेश्वर महाराज देखील तेच सांगतात, सगुणाच्या आधारानेच निर्गुणाकडे जावे लागते. तो निर्गुण परमात्माच संत सद्गुरूंच्या रूपाने आपल्या समोर सगुण होऊन दिसतो. अशा सद्गुरूंना शरण जाऊन त्यांची कृपा संपादन करून त्यांचे मार्गदर्शन घेऊन आपल्याला निर्गुणाचा बोध करून घेणे शक्य होते. आता तुम्ही जे माझ्याकडे येता आणि मार्गदर्शनाची अपेक्षा करता ते सगुण रूपच नाही का? एरवी त्या निर्गुणाशी तुम्ही संवाद कसा साधणार? इलाचे, त्या मुलीचं नाव इला होतं, इला यावरती म्हणाली, रामचंद्र, गोपाळ कृष्ण यांची जीवने मला फारशी पटत नाहीत. रामचंद्रांनी सीतेचा त्याग केला, तिच्यावर अन्याय झाला असे वाटते. कृष्णाच्या जीवनातील काही गोष्टी मला पटत नाही, त्यामुळे त्यांच्यावर श्रद्धा बसत नाही. बघा, आपल्यातही तरुण मंडळींमध्ये अशी बरीचशी लोकं आहेत ज्यांना असं वाटतं की रामचंद्रांनी, प्रभू श्रीरामांनी सीतामाईचा त्याग केला, किंवा भगवान श्रीकृष्णांच्या आयुष्यातल्या अनेको घटना आहेत की ज्या ज्या ज्याच्यावरती आपण विश्वास ठेवू शकत नाही, ज्या झाल्याच आहेत असं वाटतच नाही, त्या चमत्कारासारख्या वाटतात. त्यावरती सुषमाताई कशा समजावतात? सुषमाताई असं म्हणतायत, जी थोर मंडळी जगतमान्य आहेत ती आपल्याला पटत नाहीत, म्हणून त्यांचे थोरपण काही कमी होत नाही. त्यांचे थोरपण महात्म्य जाणण्याची आपली पात्रता नाही असे समजावे. साधनेने आपण जसजसे त्यांच्या सन्निध जाऊ तसतसे त्यांचे मोठेपण आकलन करण्याची शक्ती बुद्धी हळूहळू आपल्या ठिकाणी येत जाते. तोपर्यंत त्यांच्यावर आपण श्रद्धा ठेवावी. काही गोष्टींचे आकलन केवळ तर्काने बुद्धीने होऊ शकत नाही, म्हणजे तिथे तर्क आणि बुद्धी कामाला येत नाही, त्यासाठी भावच असावा लागतो. त्याच्यावरती सुषमाताई फार सुंदर उदाहरण देतात.
सुषमाताई असं म्हणतायत, व्यवहारात जर आपण डॉक्टरांकडे जाऊन म्हटलं की तुम्ही आधी मला बरे करा मगच मी तुमची औषधे घेतो, तर तसं करणं शक्य नाहीये. डॉक्टरांची निवड करण्याप्रती बुद्धीची आवश्यकता आहे, बुद्धी जरुरीची आहे. पण नंतर एकदा का डॉक्टर निवडला की त्याच्यावर विश्वास ठेवून औषध घेतले पाहिजे. जसे औषध घेणार तसंच बरं होत जाणार. सुषमाताई पुढे म्हणतात, तशीच थोडी गत इथेही आहे. सद्गुरू निवडताना तो ग्रंथातील लक्षणांच्या आधाराने तपासून बघावा, मग ते सांगतील त्याप्रमाणे साधने करावीत. संतांनी राष्ट्राचे नुकसान केले अशी म्हणणारीही काही मंडळी होऊन गेली, पण ती मंडळी काळाच्या ओघात नाहीशी झाली आणि संत मात्र अमर राहिले. म्हणून परमार्थाच्या प्रांतात भाव आणि बुद्धी या दोन्ही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. काही गोष्टी बुद्धीने समजून घ्याव्यात आणि मग त्यावर भाव ठेवावा. भाव तेथे देव असे सर्व संतांचे सांगणे आहे. सुषमाताई एक अतिशय प्रगल्भ व्यक्तिमत्व. कुठेतरी मी स्वतःला दुर्भागी समजते की त्यांना मी भेटू शकले नाही, पण तरी सुद्धा यूट्यूब चॅनल असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची ही पुस्तकं असतील, या पुस्तकांच्या माध्यमातून सुषमाताई आपल्या बरोबर आहेत. त्यांचे अमोलिक विचार आपण यातून जाणून घेऊ शकतो. आणि these thoughts are really really giving us guidance. या हे थॉट्स आपल्याला परमार्थाच्या मार्गावरती पुढे जाण्यासाठी नक्कीच मार्गदर्शक आहेत. म्हणून जर संधी मिळते तर ही पुस्तकं नक्की वाचा. तुम्हाला जरी पुस्तकं हवी असतील तर कोणाला संपर्क करायचा हेही मी सांगेन. तुम्हाला वाटत असेल तर मेसेज करा आणि मला विचारा, मी तुम्हाला नक्की सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स देईन.